नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने रविवारी सायंकाळी Pune येथे ९ हजाराहून अधिक हिंदूंनी एकत्र येऊन ‘Sanatan-Gaurav-Dindi’ काढली. यात 20हून अधिक विविध संप्रदाय संघटना सहभागी झाल्या होत्या. Pune शहरात ठिकठिकाणी रांगोळी काढून अन दिंडीवर पुष्पवृष्टी करून मान्यवरांच्या हस्ते दिंडीचा सन्मान करण्यात आला. Pune येथील श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराचे विश्वस्त राजेंद्र बलकवडे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने यांच्या हस्ते धर्मध्वज पूजन करून भिकारदास मारुती मंदिरापासून दिंडीला प्रारंभ झाला. दिंडीमध्ये सनातन संस्थेच्या स्वाती खाडे, गजानन बळवंत साठे, संगीता पाटील आणि मनीषा पाठक आदीची उपस्थिती लाभली. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर विचार मंचचे महामंत्री विद्याधर नारगोलकर, महाराष्ट्र गोसेवा अध्यक्ष श्री शेखर मुंदडा, श्री संप्रदायच्या महिला अध्यक्ष सुरेखा गायकवाड, श्री गायकवाड, पतित पावन संघटना Pune चे अध्यक्ष स्वप्नील नाईक आणि ग्राहक पेठेचे कार्यकारी संचालक सूर्यकांत पाठक, सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतन राजहंस आणि हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र संघटक अन महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य समन्वयक सुनील घनवट हे उपस्थित होते.